कुठल्या बाजूने खाताय आणि कुठल्या बाजूने जिरवताय हेच कळत नाही. अरे थोडेसे जागा व्हा, थोडी संवेदना जागवा. अहो महिला आहे, लहान मुलं आहेत, गरीब दुर्बल प्रत्येकाकडे पैसे. सकाळी निघतो, दुपारी दहा अकराला पोहोचतो. विद्यार्थ्यांना सुट्टी द्यावी लागते, विद्यार्थी तसेच बसून असतात. ही समस्या तुमची, आमची, सर्वांची आहे. सर्वांनी ही नड जाणा आणि आज याचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय इथं हटूच नका. आम्ही स्वतः तिथे उपस्थित राहू. एवढे कंटाळले आम्ही या रस्त्यापासून. म्हणून पुन्हा एकदा या श्रमजीवी संघटनेला धन्यवाद देतो. सर्व पदाधिकारी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी एकदा घोषणा द्या. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. सर्वांनी हात वरती करा. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी नेते डोला माणूस आहे. माणूस किती भीक मागो. लढेंगे और लढेंगे. कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना. घालताय का आकडा? अरे घालताय का आकडा? शोषण अत्याचार, शोषण अत्याचार. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे हा पीडकचा हात म्हणतो देणार नाही. अरे या साहेबांचा करायचं काय? अरे हे कैसी आजादी है? अरे हे कैसी आजादी है? धन्यवाद. अरे लढेंगे, कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना, नया जमाना. याचा दार. शिस्तीने वागतो, न्यायाने मागतो, शिस्तीने वागतो, न्यायाने मागतो, तुलबोला यांचा गाडू, आपण तुलबोला यांचा गाडू. नका दाखवू आम्हाला दात, हाती जरी तुमच्या बंदूक आहे. कारभार आमचा चोख, साथी आहे विवेक विद्युत.
आहे कारभार आमचा चोख, साथी आहे विवेक विद्युत.
पाठिंबा दिलेला आहे, तोही लेखी पाठिंबा दिलेला आहे.
पक्षाने आपल्या या रास्ता रोको आंदोलनासाठी लेखी पाठिंबा दिलेला आहे.
आता जर वाड्यापासून जर पेशंट डिलिव्हरी पेशंट जर घ्यायचा असला तर ठाण्यापर्यंत जाऊन रस्त्यावर डिलिव्हरी होते. ते लोक सरकारला ही लाजीरवाणी गोष्ट आहे का ती उघड्यावर डिलिव्हरी होत असते. सरकारला लाज वाटायला पाहिजे काय रस्त्यात तो आम्ही रस्त्यावर बसतोय आणि तो एसी मध्ये हवा खातोय, त्याला लाज वाटायला पाहिजे खरं तर. कारण आमची कातकरी समाज जो रस्त्यावर बसलेला आहे, आता तो बघत असेल का रस्त्यावर बसतोय. आम्हाला माहिती नाही का किती करोडावारी पैसा आला, आम्हाला तर करोड माहित पण नाही. तो पैसे ठेकेदारांना तो देत असतोय आणि ठेकेदार मस्त आरामात तो खात असतोय. मग आमच्यापर्यंत आम्ही मात्र गरीब, आम्ही या जन म्हणजे देशाचे मालक असताना सुद्धा, कारण ते तर नोकर आहेत, खरं मालक तर आपण आहोत ना. आपण या देशाचा खरं मालक असताना रस्त्यावर मालक रस्त्यावर आणि तो मालक रस्त्यावर बसलेला आहे आणि सेवक आहे तो एसी मध्ये बसलेला आहे.
नोकर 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 आहेत ते आपले.
वाटायला पाहिजे, हे काम तुझं आहे का? हा? तुम्ही वरती म्हणजे सरकारला खाली विचारलं पाहिजे, तू भांडला पाहिजे तिकडं त्या रस्त्याबद्दल. आणि तो कुशाल खड्डा भरतो, त्याला लाज वाटायला पाहिजे आमदार असला तरी. एवढं दोन शब्द मला सांगते.